मात्र एक तिसरी बातमी सुद्धा आहे. अलीकडेच वाघांच्या हल्ल्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. अशातच एका नव्या व्हिडिओनं सध्या लक्ष- सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. राज्यामधल्या पुणे विभागामध्ये जे काही शिरूर सारखा किंवा मंचर सारखा जो भाग आहे तिथे बिबट्यांचं लक्षणीय वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सोशल मीडियावरती सुद्धा या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा जोरदारपणे व्हायरल होत आहेत. एक सुद्धा असा एक एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यामध्ये एका वाघानं एका व्यक्तीवर हल्ला केला होता. मात्र हा व्हिडिओ खरा नाहीये असा खुलासा वन विभागानं केलेला आहे. बनावट व्हिडिओ बनवणाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी वनरक्षक मोहिउद्दीन शेख आपल्या सोबत आहे. तर मोहिउद्दीनजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये.
धन्यवाद सर.
अ, मोहिनुद्दीनजी, मला सांगा, आपण बघितलं असेल तर अ, येत्या काही दिवसांपासून एक खूप चर्चा येतात, बिबट्यांची संख्या वाढली, बिबट्यांनी दोन जणांवरती हल्ला केला, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका चिमुरडीचा मृत्यू झाला. हे बिबटे होते मान्य, मात्र ही संख्या अचानकपणे झपाट्याने कसं काय वाढू लागली, ही काय कारण आहेत नेमकी या संख्या वाढीमागे?
सर, बिबट्याची संख्या वाढण्याचं कारण असं आहे का ऊसाचे फळं जास्त, पाण्याचं स्टोक जास्त असल्यामुळे, ज्या ठिकाणी पाण्याचं जास्त स्टोक असल्यामुळे त्या ठिकाणी ऊसाचे क्षेत्र जास्त वाढलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि बिबट हा ऊसामध्ये राहून त्याला खाद्य, लपणं हे सगळं त्याच ठिकाणी भेटतं.
हम्म.
एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर सगळं काही वस्तू त्या ठिकाणी भेटतात त्याला खाद्यासाठी. त्या कारणानं ते एक पिल्लापेक्षा दोन पिल्लापेक्षा चार चार पिल्ल द्यायला सुरुवात केलेली आहे बिबट्यांनी ऊसाच्या फळामध्ये.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांची संख्या वाढायला जास्त सुरुवात झालेली आहे.
बर. आणि अ, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता नेमका बिबट्यांचा बंदोबस्त कधी होतो आणि नेमका हा या मुद्द्याला आणि या सगळ्या प्रकरणाला नेमका कधी फुल स्टॉप लागतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मोहिनुद्दीनजी, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात. काही कारण तांत्रिक कारणामुळे आपला आवाज सुद्धा नीट आमच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता. आभार आपले.